हॅलो, आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये एक साथ 5 ब्लाऊज कसे कट करायचे, तेही अस्तरचे आणि डबल कटोरीचे. तर या इथे बघा सगळे अस्तर आहेत, तर ते एकावर एक ठेवून घ्यायचे, व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं, कट करायचं आणि त्याच्यानंतर आधी चेक करायचं बाही कट करत असताना, कारण बऱ्याचदा बाहीसाठी कापड कमी वगैरे पडले तर तिथे काय करायचं, आपल्याला बसेल तशी बाही, प्रत्येक बाही चेक करून घ्यायचा, प्रत्येक पार्ट व्यवस्थित कट करून घ्यायचा. बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी जे जिथं जिथं बाही बसेल तर तिथं तिथं मी ते बाही बसवलेली आहे. प्रत्येक अस्तरवरती वेगळी वेगळी, बाकीचे सगळे बॅक पार्ट फ्रंट पार्ट मी एक साथ कट केला आहे, पण बाही मात्र वेगळी वेगळी कट केली. आता बघा, आता ह्याच्यातले 3 ब्लाऊज आहेत तर ते माझे एकसारखे कापड आहे, म्हणजे बऱ्यापैकी मिळते जुळते कापड आहेत, तर ते मी एकावरती एक ठेवले आहेत आणि मी अशा पद्धतीने कट करून घेते. त्याच्यानंतर जे आपले दुसरे बाकीचे उरलेले आहेत, बऱ्याचदा कापड सुळसुळे असतं, बऱ्याचदा कापड कडक असतं, तर त्यानुसार त्याची वर्गवारी करायची आणि आपण असे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे कटिंगसाठी सोपं जातं. हे अतिशय सोपी आणि एकदम फास्ट, कमीत कमी वेळेत होणारी ब्लाऊज कट करण्याची पद्धत आहे. ज्यावेळेस आपल्याकडे एकाच मापाचे किंवा एकाच व्यक्तीचे एकाच प्रकारचे सर्व ब्लाऊज असतात तर तेव्हा ही मेथड अतिशय उपयुक्त ठरते. तर मी बऱ्याचदा माझ्याकडे जेव्हा असे ब्लाऊज येतात एकत्र तेव्हा मी अशाच पद्धतीने कट करते आणि कुठेही काही फॉल्ट येत नाही. आता बाही कट करत असताना मेन कापडाच्या जे काट वगैरे असतात तर ते आधी काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर प्रत्येकाची वेगळी वेगळी बाही कट करून घ्यायची, कारण प्रत्येक कापड असतं तर ते रुंदीला उंचीला कमी जास्त असण्याचे चान्स असतात. तर बघा व्हिडिओमध्ये आधी मी चेक करून घेते की बाही कुठं आणि कशी बसेल ते, त्या हिशोबाने मी करते आहे. आता इथे मी प्रत्येकाची लेस काढून मगच बाही कट केलेली आहे आणि व्यवस्थित ते ठेवून घेतलेलं आहे, बघितलं आहे आधी कुठं बसेल ते व्यवस्थित बाही आणि मगच मी ते कट करत आहे. तर बघा आता या 3 ब्लाऊजचं तर असं मेन कापडावरती कटिंग झालेलं आहे. आता उरलेले 2 ब्लाऊज आहेत तर ते कट करणार आहेत. लागल्या हाताने लगेच आपल्याला आपल्या ज्या क्रॉसपट्ट्या असतात किंवा आपल्या गळापट्ट्या असतात तर त्या देखील कट करून घ्यायच्या आहेत. आता बघा ह्या मी तिन्ही पण ब्लाऊजच्या मी ज्या गळ्याच्या पट्ट्या आहेत तर त्या देखील गोट पट्ट्या आहेत तर त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता उरलेले 2 ब्लाऊज आहेत तर ते असे सुळसुळी कापड आहेत, म्हणजे जॉर्जेट साड्या असतात तर त्या टाईपमध्ये, तर मी ते 2 एकमेकांवरती ठेवून अशा पद्धतीने कट करते, कारण ते दोन्ही जे मेन कापड आहे तर ते एकसारखेच आहेत. तर बघा या इथे मी अशा पद्धतीने, आणि हा जो मी ब्लाऊज कट करते आहे तर तो डबल कटोरीचा ब्लाऊज आहे आणि एकाच व्यक्तीचे आहेत, तर त्यामुळे हे अशा पद्धतीने कटिंग मला खूप सोपं जातं. आधी मी चेक करून घेते की कोणता पार्ट कुठे कसा बसेल व्यवस्थित, तर आधी मी चेक करून घेते आणि मगच मी कटिंग करते. त्याच्यामध्ये जरी एखादा मिनिट जरी गेला तरी काय हरकत नाही, कारण आपल्याला आपलं कापड पण वाचतं आणि व्यवस्थित सगळे पार्ट बसले जातात.
बघा, याच्यावरती पण मी आता कट केलेलं आहेत आणि लगेचच मी दोन्ही जे अस्तर आणि मेन कापड आहे तर ते वेगळे वेगळेच करून ठेवते आहे. बघा, अशा पद्धतीने हे देखील माझं कटिंग झालेलं आहे. तर खूप फास्ट कटिंग होतं अशा पद्धतीने. बघा, आता बाह्या देखील, बाह्यांचे जे किनारे आहेत तर त्या आधी मी जुळवून घेतलेले आहेत आणि चेक केलेले आहेत की त्याच्यावरती बाह्या बसतायत का, आणि मगच मी बाह्या कट करणार आहे. तुम्ही देखील तसंच करा, आधी चेक करा की बाही आपली बसतीये का आणि मगच ते कट करा. किनारीला किनारी जुळवून घ्या, म्हणजे आपली बाही कमी जास्त होणार नाही. आता लगेचच आपण लागणारे सगळे जे छोटे छोटे पार्ट असतात, जसे की कमरपट्ट्या असतील, गळ्याच्या पट्ट्या असतील, त्याच्यानंतर काही क्रॉस पट्ट्या लागणार असतील, आपल्याला कुठे जोड लागणार असेल तो देखील आपल्याला लगेचच तिथल्या तिथे कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला शिवताना काही प्रॉब्लेम येत नाही. बघा, आता या इथे मी प्रत्येक ब्लाऊजचं अस्तर आणि मेन कापड हे देखील मी वेगळं वेगळं ठेवलेलं आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.